नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दोन वाजले दुपारचे, आपण आलोय खाडीमध्ये. तर विषय काय माहिती आहे, आपण मागचे दोन तीन दिवस ना व्हिडिओ शूट केला नाही, टाईमच भेटला नाही. तर मालवणला गेलो होतो दोन दिवस, तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेलच दोन तीन दिवसानंतर. तर ॲक्च्युली शिंपल्या काढायला आलोय, मुळे काढायला आलोय आणि तोडई पण बघूया भेटली तर. तर ही आमची नवीन मंडळी आहे, दादा आहे, वहिनी आहे. तर दादाला मुळे काढायचे होते, मुळे पाहिजे होते, तर मार्केटमध्ये पण मुळे नव्हते, त्याच्यामुळे एकच पर्याय, डायरेक्ट मुळेच काढायचे जाऊन खाडीत. इकडनं जाऊ खाऊ आपल्या, पाणी सुकला तिकडं. वहिनीला मुळे कसे काढतात ते पण माहीत नाही, तर आज उलगडा होईल मुळे कसे भेटतात. मुळे खूप आवडतात, पण आज कळत मुळे कसे भेटतात ते. तर मंडळी बरीच आहे तिकडे आणि उशीर झाला आहे ऑलरेडी, तर पाणी आता थोड्या वेळाने भरायला लागेल. आपल्याकडे जास्त टाईम नाही, साधारण तासभर बघूया, तास दीड तास भेटेल साधारण मला वाटतं. तर चला, तर आलो इकडे. बरीच मंडळी आहे, तर तिकडे जायला पाहिजे. आणि तोडे काढणारी पण मंडळी दिसते मध्येच. कसं माहिती आहे, आता पाणी जास्त सुकत नाही ना, सो मंडळी जास्त येत नाही. अजून चार पाच दिवसानंतर गर्दी होईल परत. तर हे हत्यार आणले तोडे काढायचं परत एकदा. हे बघा, ती मंडळी चालली मुळे काढायला. इकडे मिलिंद दादांनी सुरुवात केली आहे मगाशीच. केव्हा आलात? तासभर झालो, तास झालो. आणि तोडे पण जास्त नाही आहेत, हे बघा, दहा बारा भेटलेत. चालू आहे काम. एकटे झालात? हां, बघताय आम्ही, दहा एक भेटतात काय. इकडे मित्रांनो ना जवळच लागली आहे, बघूया ती तोडाईच आहे काय, अडकलेली असेल तोडईच अशी जवळ आहे. बघूया आता लागता काय. दुसरा जनावर असता या, दुसरी एक छोटी शिंपली असते आणि लांब देठ असतो तिला, तसलो पण विषय असता जरा. आहे आहे ही बघा, एक छोटी तोडई लागली आहे. ही बघा, कधी कधी एवढी पण तार जाते पूर्ण आणि आतमध्ये असते एवढे. मगाडचं जरा डेंजर काम होता. लागली ह्याच्यात एक आहे मित्रांनो, आणि हो मुळू लागलो बघा.
ही जरा खोल लागली आहे. हे बघा मित्रांनो, दोन तोडे काढला, एक मुळा भेटला. तर आपली मंडळी बघूया, या सुरुवात केली काय मुळे काढायला. आणि एक तुटली ती काढताना, छोटी साईज भेटली दोन्ही पण. इकडे वहिनी आहे आणि खोदायलाही घेऊन आलोय. भेटला भेटला भेटला. आणि खोदायला ते खुरपा एकाच जागेवर नाही खोदायचा, असं मारायचं, एक एक मारत जायचा, जास्त खोल नसतात. हा बाई, ते पायाला लागला काहीतरी, हा लयच काहीतरी मोठा आहे रे. अजून मिळाला, अजून एक मिळाला. तू काय करतो? तू जमवतो फक्त. अरे खरं तर मुळं काढूचं तू का होतं. ऊन आहे मित्रांनो बरोबर. हो बघ अजून एक आहे इथं, माका वाटतं खजिनो हा, इथं खजिनो हा. वहिनी काय पण म्हणा, इकडं खजिनो हा.
अरे ताकद दोन्ही.
हो बघ, हो गे. पायाला पण लागतात असे मित्रांनो, पण पायान कशी जास्तच कष्ट घेऊ लागतात जरा, त्याच्यामुळे ह्या काढला ना दादा, शाबास. भेटत ना कालवणाचं संध्याकाळच्या उशीर आलेलो, पण साधारण कालवणाचा गेम बघा. मी थोडे बघतो तोपर्यंत होल बिल चेक करतो साधारण. हो हां, होल चेक करतो तोपर्यंत तोडायचा.
बॅग घे त्याच्या बॅग घे.
असली तर असली, त्यात कोणतरी होता वाघ. आया मित्रांनो आया. तर पाणी ना रिटर्न फिरलंय बघा, आता पाणी भरायला लागेल. तर काय करूया माहिती आहे, मुळे शोधूया, तोडेच्या मागे टाइमपास करूया नको. हे बघा पाणी भरायला लागलं. पाणी बोटा वाकडी होत, सवय नाही ना, बोटा वाकडी होत. हे बघा इकडे ना ह्याच्यात लागली आहे. दादा ट्राय करून बघतोय हा, सापडते का. हाय तशी जरा एकदम पण नाही रे, खाली आहे. पाणी ना ब्लॉक करायचं जास्त करून, हे पडत असेल ना असेल मग कसं माहिती आहे खोदायला भेटतं चान्स चांगला. ते पाणी आलं की नंतर भेटत नाही खोदायला चान्स. शाबास, तोडही काढू तोडही. शाबास, लागेल आता. तार उपटूची नसता फक्त, आता लागेल बहुतेक तार आली आहे. खाली रापायचं तारेच्या मुळात आहे का? लागते काय? लागली? लागायला पाहिजे आता, तार संपत आली की नाही आहे? लागली काय? हा हाय लागली म्हणता. काढला ना मित्रांनो, काढला ना पहिली तोडे काढला ना दान. ही बघा मस्तच पीस होतो, चिमटून बिमटून काढला ना माझ्यासारखीच पण काढला. हो बघा कसा वाटला पहिलीच तोडे काढून. मित्रांनो ना पाणी बरंच वर आलंय, मंडई अजून काढते पण आपल्याला बस झाले. किती काढले दादा दाखवा आपण. तरी बघा
हॉटेल का?
हे बघा ह्याच्यात आहेत शिंपले पण आहेत आणि तोडे पण आहेत. तर घरी गेल्यावरती दाखवतो. तोडे जास्त नाही काढले आपण, मिलिंद दादांनी दिले सात आठ तरी आणि आपण काढले साधारण सात आठ, होय ना? म्हणजे पंधरा एक साधारण तोडे असतील ते घरी गेल्यावर समजतील. वैनिकने विचारूया कसा वाटला मुळं काढून, कसा वाटला? आता समजला मुळं काय असतात ना शिंपले. तर चला कल्टीमध्ये पाणी भरलंय, आता तिकडून जायला पाहिजे. तर मित्रांनो इकडे घरी आलोय आणि आता बघूया मुळे किती आणले ते. जास्त आपल्याला ना टाइमच भेटला नाही काढायला, साधारण तासभर भेटला असेल, त्याच्यातच पटापट काढले. थोडे सहा सात काढले असेल आणि मिलिंद दादा होते काढत थोडे, त्यांनी दिल्या सात आठ, म्हणजे टेस्ट करायला होईल दादाला. आणि एवढे मुळे आणले हे बघा, एकदा कालवण होईल एवढे मुळे आणले मस्तपैकी. चार पाच सहा.
अभ्यास.
अठरा आहेत, अठरा तोडे आहेत, म्हणजे एक नंबर कालवण होईल. त्याचं मांस मोठं असतं, त्या दिवशी जर रेसिपी बघितला असाल. आणि मुळ्याची रेसिपी राहिली होती, ती फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवतो तुम्हाला पटापट. तर हे काय करूया माहिती आहे, डायरेक्ट करूया नको, थोडेसे उकडूया, म्हणजे शिजवून बनवूया, म्हणजे वाळू लगेच जाते त्यातली निघून. हो पण तर इलो कमेंट येतात, ह्यो भावेश जो ज्युनियर भावेश आहे ह्यो स्वरांश. इकडे आई आले, काय आणलंस?
आणि काय त्यांच्या अळवाची भेट.
तर आईने इकडे काय आणलं माहिती आहे की आळू आणले, आळू. बाकी काय लागत ना लागत, पण आळू लागता एक नाही आधी मुंबई नेऊक.
हा, मोठे सुनबाय आणि मोठ्या लेका काय अळवाची भेट.
<laughs> आणि ही इकडे आणलीत कालवं येताना. तर येताना कालवं भेटली, थंडीतून कालवं भेटत नाही ॲक्च्युली, आणि भेटली तर ती छोटी असतात. तरी बघा ही कालवं आहेत, थांबा ओपन करून दाखवतो. ही बघा, त्या दिवशी आपण समुद्रावरती शोधली पण भेटली नव्हती. ही खाडीतली कालवं आहेत आणि आता थंडीतून ना छोटी असतात, मोठी साईज नाही. तर उन्हाळ्यातून म्हणजे साधारण एप्रिल मेला कालवं चांगली भेटतात, साईज चांगली भेटते कालवांची. हे बघा, तर ही इकडे कविता आली आहे. कुठे गेलेली? कॉलेज. एवढी मोठी झालीस तरी कॉलेजला जातेस अजून?
कॉलेजला शिकवायला जाते.
शिकवायला जातेस? माकडला शिकवक जातेस की काय? काय बनवणार कालवं? मुळे काढायला गेलेलो तू नव्हतीस ना, नाहीतर घेऊन गेलो असतो तुला.
तुम्ही आणलात ना जाऊन.
मी नाही काढले जास्त, मी जास्त शूट पण नाही केला, व्हिडिओ कमी असेल आज. तर बरेच वाजले, सूर्य खाली गेला असेल मला वाटतं, गायब झालो. हो रस्त्यात अभ्यास करता का रे? रस्त्यात अभ्यास कशाला, पिटाळा नाही करना.
नाही.
मग काय पाठ करतो दाखवा आधी माका.
पाड.
पाड पाठ करता कितीच?
पंचवीस पर्यंत सांगितलेलं.
पंचवीस पर्यंत पाड पाठ करताय वेदे. आणि पाय पडलो आईच्या पायावर रडवी. मुळे बॉईल करायला ठेवलेत आणि ह्यांची साईज बघा कसली मोठी आहे, खतरनाक. बऱ्याच जाती येतात शिंपल्यामध्ये, ह्याला बोलतात मुळे. आणि ही एक फोकी शिपली पण आणला ना कोणीतरी, ही बघा. तर हे बघा थोडेसे उकडले फक्त आणि ओपन झाले बघा लगेचच. एक शिंपी बनवायचं आहे, एक शिंपी बनवायचं आहे. काही काहीचं मांस बाहेर आलं आहे बघा.
तर इकडे बघताय फायनली फास्ट फॉरवर्डमध्ये एक शिंपी कालवण मुळ्याचं. तर ॲक्च्युली शिंपल्या ना ह्याच्या मोठ्या असतात, बाहेरचं कवर मोठं असतं बरंच, पण टेस्ट भन्नाट असते. ही इकडे कालवं आहेत आणि हे इकडे तोडे आहेत, म्हणजे तिन्ही पण शिंपल्याचेच प्रकार आहेत, फक्त कालवं दगडाला चिपकलेली असतात.
तर मित्रांनो रात्रीचं जेवण झालंय आणि बऱ्याच दिवसानंतर कालवं खायला भेटले. अजून ना सीझन नाही कालवांचा आणि मार्केटमध्ये पण आपल्या साईडला नाही भेटत कालवं, तर तिकडे होती म्हणून घेऊन आलेलो. त्या दिवशी आपण कालवं काढायला गेलेलो समुद्रावरती, बघितलात खेकडे फक्त भेटले, कालवं तर काही भेटलीच नाही. आणि मुळे तर अजून भेटले असते बरेच, पण आपल्याला ना जायला खूप उशीर झाला. आपण गेलो ना तेव्हा ऑलरेडी टाईड टर्न झालेली, भरतीला सुरुवात झालेली, तरी पण बस झाले. आपण जस्ट असंच मजाक मजाकमध्ये गेलो होतो. वहिनीला दादाला बघायची होते मुळे कसे काढतात, दादाला माहिती होते मुळे कसे काढतात, पण वहिनीला अजिबात माहीत नव्हतं. तर चला हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.